नव आईला डोसक्याला काय झुमडी कमी आहे रे. लाडक्या बहिणीचं मिटलं, लाडकी आजी उठून बसली. आजी मला म्हणली, भाड्या अण्णा म्हणली, लाडक्या बहिणीचं गावभर बातमीनं केलं, तुझी आजी काय मिली बरं म्हणली. मी म्हणलो, आजी झाले काय, माझं काय चुकले सांग. नाव काढू नको म्हणली, भाड्या तुला उठला फोड तुला म्हणली. अगं म्हणलो, आजी काय लागली शिवाय द्याय? म्हणली, वय किती आहे माझं? 60-70 वय आहे म्हणली. तिनं युनियन काढली काय तर तिचे म्हणा. खवणी आजी आहे, तराट आजी आहे. मला वाटते तिचे 1000-1500 बायका आहेत. होय, पोरांनी सोडलेला आई बा, परत कुणाला गुडघ्यानं असं काय काय आहे लढते रे तिची म्हणा. मला म्हणजे आम्ही कुणा शेतात जायचं काम करायला? हा, आम्ही मी नख पॉलिश लावतोय म्हणली, तिथं जाऊन मतदानच्या वेळेला दाबतोय बटणं आम्ही. आम्हाला पैसे कुठं आहेत, आम्ही कसं पोट भरायचं, खरी गरज आम्हाच आहे म्हणली. आता म्हणलं, आजी मी काय करू सांग बघू. भाड्या म्हणली, तुझ्यामुळे झाले म्हणली, तुला उठला फोड तुला देऊ, तू बोलू नको, तिने नाही पैसे देऊ द्या, तू पैसे द्यायचं. बाई म्हणलो, आजी माझ्याकडे असतं तर म्हणलो मी का नाही गावावर हिंडत बसलो नसतो म्हणलो. म्हणलो माझी पाठ सोड. पाठ सोडणार नाही म्हणली तुझी आता अशी तशी. हजार बायकांचा मोर्चा घेऊन माझ्या घरला यायला लागली. आईला अवघड झालं.